नमस्कार, बी एल न्यूजमध्ये आपले स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश जळके. तळणेवाडीतून शाहगड बंधाऱ्यात सोडले पाणी. सन्माननीय सतीश घाटगे यांच्या प्रयत्नांना यश. अंबड भारतीय जनता पक्षाचे नेते सतीश घाटगे यांनी शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नासाठी केलेले आंदोलन आणि जायकवाडी पाटबंधारे विभागाकडे केलेला सातत्यपूर्ण पाठपुरावा याला अखेर यश आले. तळणेवाडी सी आर गेटमधून शहागडच्या पाटबंधाऱ्यात पाणी सोडण्यात आले असून या निर्णयामुळे गोदाकाठच्या शेतकऱ्यामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
समृद्धी कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे पाटील साहेब यांनी काल कडा ऑफिस येथे जाऊन शेतकऱ्याच्या पाणी प्रश्नासंदर्भात कडा ऑफिस येथे गर्दीत इशारा दिला होता की पैठणच्या उजव्या कालव्यातून तळण्याची वाडी येथील गोदापात्रात पाणी सोडावे नसता आम्ही रास्ता रोको करू असा गर्भित इशारा दिला होता.
मागील काही काळापासून गोदाकाठ परिसरातील शेतकरी पाण्यासाठी मागणी करत होते. पिकांना पाण्यासाठी नितांत गरज असताना पाणी नसल्याने शेतकरी हवालदिल झाले होते. या पार्श्वभूमीवर सतीश घाटगे यांनी शेतकऱ्यांच्या या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधले व आंदोलनाचा मार्ग अवलंबला.
त्या इशाऱ्याला घाबरून कडा ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी आज शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला. घाटगे साहेबांचे आभार.
तसेच जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याशी सातत्यपूर्ण संपर्क साधून वस्तुती वस्तुस्थिती त्यांच्यासमोर मांडून आणि तातडीने पाणी सोडण्याची विनंती केली आणि त्यांच्या या विनंतीला आणि प्रयत्नाला यश आले. आज सायंकाळपर्यंत तळणेवाडी सी आर गेटमधून शहागड पाटबंधाऱ्याच्या दिशेने पाणी प्रवाहित झाले. यामुळे परिसरातील ऊस, फळबागा आणि इतर पिकांना जीवदान मिळणार आहे. पाण्याची तीव्र अडचण दूर झाल्याने गोदाकाठच्या शेतकऱ्यांनी सतीश घाटगे यांच्याबद्दल, साहेब तुमच्या प्रयत्नामुळे पाणी आले, आम्ही आपले ऋणी आहोत, अशा भावना अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. तसेच समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी समाधान व्यक्त केले असून शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण सदैव कटिबद्ध असल्याचे अभिवचन दिले आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याचेही आभार मानले.
समृद्धी कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे पाटील साहेब यांनी काल कडा ऑफिस येथे जाऊन शेतकऱ्याच्या पाणी प्रश्नासंदर्भात कडा ऑफिस येथे गर्दीत इशारा दिला होता की पैठणच्या उजव्या कालव्यातून तळण्याची वाडी येथील गोदापात्रात पाणी सोडावे नसता आम्ही रास्ता रोको करू असा गर्भित इशारा दिला होता. त्या इशाऱ्याला घाबरून कडा ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी आज शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला. घाटगे साहेबांचे आभार.